पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. शुकाष्टक दोनशे ब्याण्णव ओव्या झाल्या होत्या. त्यामध्ये हा त्रिगुणात्मक वृक्ष हा त्या परमात्म्याच्या ठिकाणी कसा आला, कुठून आला, आता त्याला काय आहेपणा नाही, म्हणजे न रूपमस्य तथोपलभ्यते नांतो न चादिर न च संप्रतिष्ठा. पण कसा काढावा तर असंगशस्त्रेण दृढेन चित्वा. त्याच्याकरता त्याला इथं दाखवलं की तो आपल्या ठिकाणी आहे, याला काढायचं असलं तर ऐसी विद्या करवत हाती, म्हणजे विद्यारूपी करवतीनं त्याचं छेदन करायचं आहे, असा झालेला विषय. आता पुढं सांगतात की स्वदेहा आणि शास्त्रा ऐक्यतेचा उबारा करुनिया तरुवरा निवटू लागे. आता जो काही आपला देह आहे की ज्यानं आत्तापर्यंत देहभावानं आम्हाला गुंतवलेलं होतं, तो कमी करण्याकरता शास्त्रपठन झालं आणि शास्त्रानं देहाचा आणि आत्म्याचा कसा संबंध आहे हे शिकवलं. आता ते दोघांमध्ये आत्मा हा नित्य आहे आणि देह अनित्य आहे हे शास्त्रामुळं कळाल्यावर आता जर काही असेल तर तो देह आहे म्हणून आतला आतला आत्मा सापडला. एरवी देहाचे त्या मानानं उपकारच आहेत, कारण तेवढ्या बाबतीत जेवढं त्या उपाधीत आत्मतत्व आलं आहे ते सापडायला सोपं गेलं, कारण व्यापक तत्व लवकर सापडत नसतं. पण जेवढं काय आहे त्या उपाधीत आलं ते सहज झालं. मग त्या उपाधीत असलेल्या परमात्म्याच्या ठिकाणी ऐक्यतेचा उभारा, तिथं आता ऐक्यत्व प्राप्त झालं की मग हा जो काही त्रिगुणात्मक वृक्ष आहे त्याला काय करायचं आहे, निवटू लागे, तो बाजूला निघेल. तव घालिता घावो तरुवरा अभावो मृगजळीचा हे लावो सन्निधी जैसा. आता जर त्याच्यावर घाव घालायचा असं जर ठरवलं तर काय घाव घालणार, जसं एखादा मनुष्य आहे आणि झोपलाय, त्याच्या शेजारी एक आपला बसलेलाच आहे, पण हा झोपीतला मोठमोठ्याने ओरडतोय, कु त्याला स्वप्न पडलंय आणि स्वप्नात कुत्रा त्याच्या मागं लागलाय. अहो कुत्रा मागं लागला, कुत्रा मागं लागला. मग शेजारी बसलेल्याने पळत जाऊन काठी आणली. आता ती काठी याच्या स्वप्नातल्या कुत्र्याला कशी मारेल? मग तसं काही नसणारा हा त्याच्यावर घाव घालायचं म्हणलं तर काय आहे, तिथं काही नाही ना. त्या ठिकाणी घाव घालण्याकरता ते तरुवारा अभाव अभावरूप आहे तो. पण त्याला उदाहरण दिलं की मृगजळ हे काय आहे तर निस्ता भास आहे, आणि त्याच्या हेलाव्याच्या सानिध्यात आम्ही गेलो असं कधी होतं का? कारण त्याच्या जवळ गेल्यावर ते उरतच नाही. आयसीए त्रि त्रैगुण्य मार् मार्गी विचरता राजयोगी तयासी विधिनिषेध जगी वस्तुत्वा वेगळा कैचा. आता असा की ज्याचा देह या सगळ्या ह्याच्यातून अनुभवातून परिपक्व झाला आहे, देह आहे पण त्या देहाचा याचा संबंध नाही. असा कोणी जो आहे, मग देह आहे म्हणल्यावर त्रिगुणाचं त्याच्या ठिकाणी आहेच ना, किंवा त्याच्या देहात त्याने त्रिगुणाला काढून टाकलं तरी जग त्रिगुणात्मकच आहे. तो कुठेही फिरायला लागला तर त्रिगुणाचे सगळे तुम्हाला दिसून येतील, पण त्या ठिकाणी तो हिंडत असताना आता ते सगळे जे आहे ते त्रिगुणाच्या ह्याच्यात गुंतलेत, आणि हा परमात्मा स्वरूपाच्या ज्ञानानं युक्त झाल्यामुळं हा राजयोगी, कारण राजगुह्य त्याला कळून चुकलं, हा राजयोगी त्याच्यात त्याच्या तयासी विधिनिषेध जगी वस्तुत्वा वेगळा कायचा. आता तो तिथे गेल्यानंतर वस्तुरूप झालाय, त्यामुळं त्याला विधी निषेध हा काही राहिला नाही. आता त्याच्या ठिकाणी काय आहे की सगळं पूर्णत्व आहे. जसं माऊलीना मु मुंजबंधनाला परवानगी द्यायला तयार नव्हते, आता हे ज्याच्या मुखातून शब्दसुद्धा बाहेर पडत नाही, ज्याला नीट कळत नाही, अशा रेड्याकडून वेद बोलले. आता त्यांना कशाचं बंधन आलं? त्याने मुंज केली तरच त्यांना वेद पाठ आहेत. आणि मग ह्यानी वेदाच्या सगळ्या श्लोकाला रेड्याच्या मुखातून कसे काढले आणि ह्यांना मुंज करून वेद तर शिकायची परवानगी मागायला गेलेले, म्हणजे शेवटी हातबल झाले ते न्याय देणारे. आता तुम्हाला काय आहे, तुमच्या ठिकाणी काही राहिलं नाही. असे जे काही युक्त असतात त्यांच्या ठिकाणी विधिनिषेधाचं काही नाही, कारण त्यांच्याजवळ काय आहे, वस्तू म्हणजे परमात्मा वस्तू तेवढी त्यांच्याजवळ झाली, ती त्यांच्यापासून वेगळी नाही.
ते चिन्मया चिन्मय, आनंदा आनंदमय, विस्मया विस्मय गिळोनी ठेला. आता तिथं जर काही असेल तर जे ज्ञान असतं त्या ज्ञानाला <coughs> त्याच्या ठिकाणी ज्ञान पूर्णता आहे, म्हणून ते चिन्मया चिन्मय. आणि दुसरं स्वरूप कोणतं आहे त्यांचं, तर त्यांचं स्वरूप आहे आनंद. आता देह आहे, देहानं वस्तूचाच संबंध धरल्यामुळं सत्यत्व आलं. देह आहे पण जगाला सुद्धा कळालं की ह्यांचा देह म्हणजे कसा आहे, तर पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत असे हे ते. त्यामुळं त्या देहाच्या ठिकाणी आत्मतत्वाचं सत्यपण आलं, चिन्मयाचं त्या ठिकाणी चिन्मयत्व आलं आणि आनंदपणा आला. मग आता हे सगळं इथं दिसतंय, हे पाहणारा विस्मयच वाटू लागला. म्हणजे जी गोष्ट अनुभवाला यायला कठीण असते ती समोर दिसती म्हणल्यावर कोणाच्या ठिकाणी आश्चर्यवत पश्यती. आता त्याला आश्चर्यच आम्ही पाहतोय ते आश्चर्य असं वाटायला लागल. कार्याकार्य किमपि सततम नैव कर्तृत्वमस्ति जीवन्मुक्तः स्थितिर्ह मृतो दग्धवस्त्रावभासः एवं देहे प्रविलगते तिष्ठमानो विमुक्तो निस्त्रैगुण्ये पथि विचरतान को विधि को निषेधः. आता या शुकाष्टकातला हा सातवा श्लोक आहे. परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी ज्यांची ऐक्यता झाली त्यांच्या ठिकाणी कोणतं कार्य काय का अकार्य, कोणतं कर्तव्य असं काही राहिलं नाही. कारण का तर परमात्माच मुळात करतुम अकर्तुम अन्यथा करतुम. काही परमात्म्याला काही करायचं नाही. आपल्याला का करायचं असतं तर आपण द्वैतात आहेत ना, आणि द्वैतातल्याला काय असतं की सगळंच करायचं असतं. कारण द्वैतात त्याच्या ठिकाणी मी पूर्ण झालो आहे असं कधी वाटतच नाही. मग त्याच्या पूर्णत्वाला पूर्ण करण्याकरता तो सतत काहीतरी करत असतो आणि करायला भाग पाडलं जातं ते आपला देह कर्मरूप आहे म्हणून सतत. प्रकृतीच क्षणभरसुद्धा थांबत नाही, ती सतत कर्मरूप कर्म करणारी आहे आणि त्या प्रकृतीचा आधार घेणारे आपण. मग आपली हालचाल सतत. आता जो प प्रकृतीच्या पलीकडचा आहे त्याला त्याचं काहीच नाही, तिथं कशाला कार्य कार्य काही राहिलं नाही. आयसिया ब्रह्मयुक्ता कार्या कार्य कर्तव्यता करणे नाही सर्वथा कवणे काळी. आता जे ब्रह्मयुक्त आहेत, कारण त्यांनी जर काही त्यांच्या हातून झालंच तर ते ब्रह्मार्पण, आणि नाही झालं तरी ते ब्रह्मस्वरूपच आहेत. म्हणून तिथं काय आहे? काही नाही. कारण त्यांना देह जरी असला, तुकोबाराय सांगतात की उदासीनाचा देह ब्रह्मरूप. कारण त्यांच्या तीन वृत्ती असतात आपल्या ठिकाणी, एक प्रिय, एक अप्रिय आणि दुसरी उदास. मग त्या वृत्तीला काहीच घेणं नाही. मग त्याच्या ठिकाणी त्याला दुसरं नाव दिलं उपेक्ष. मग काही प्रिय नाही ना अप्रिय नाही. मग ते कसं असतात, एखादी गोष्ट प्रिय आपल्या पुढं आली की आपण धाव टाकतो, अप्रिय म्हणलं की नको नको करून तिच्याकडून दुसरीकडे निघून जातो. पण प्रिय अप्रियचा भावच जर नसेल तर काही असो, मग तिथं काय आहे, सोने रूपे आम्हा मृतिके समान. आता तिथं काहीच नाही. तसं ह्यांच्या ठिकाणी काही राहिलं नाही. कशाचं कार्य, कशाचं अकार्य, काय कर्तव्य, काही नाही. करणे नाही सर्वथा कवणे काळी, कधीच नाही. <coughs> कधी कधी काय असतं, रात्री काय करत नाही आपण, मग दिवसभर करतोच, पण रात्री एकदा अंथरुणावर पडल्यावर कोण काय करतंय. मग त्याच्याकरता त्यांनी सांगितलं की कवणे काळी म्हणजे तुम्ही म्हणत असाल अमक्या अवस्थेत, कोणत्या वेळेस त्यांना काय करायचं राहिलं नाही. सर्व कर्मे देही निपजती परिकर्ता नाही, कर्मी ब्रह्म पाही स्फुरत आतिथी. आता काय आहे, त्याच्या ठिकाणी देह आहे आणि देहानं कर्म होत असतील ना, पण ती कर्म झाली जरी असली तरी निपजती परिकर्ता नाही. कर्तृत्व भाव आत्तापर्यंत जे होता तो आता ज्ञानानंतर राहिलाच नाही ना. आणि मग ते जे कर्म होत असेल ते देह का कर्म करतो, तो प्रारब्ध आधी नाही म्हणून. मुक्ताचे देह जैसे चालत प्रा प्रारब्ध वसे, त्यांच्या ठिकाणी प्रारब्धाच्या प्रमाणे ते मुक्त चालतात.
चालत संसार.
मग जसं मोठी वावटळ सुटली आणि त्याच्यात पालापाचोळा म्हणा, एखादा कपडा म्हणा उडत गेला तर त्याला तुला कुठं जायचं आहे विचारलं तर कुठं जायचं आहे त्याला, ते का उडाला हे नाही, कुठं जायचं आहे ते नाही, कारण त्या वावटळीच्या भराट्यात तो आलेला आहे. तसं याला प्रारब्धाचा अंग आहे, तो इकडं काय इकडं काय हे करायचं आणि ते करायचं काही नाही. मग कर्मी ब्रह्म पाही स्फुरत, कर्म करतो पण कर्म कसं, कर्मच ब्रह्मरूप झाले, जे करतो ते ब्रह्मरूपच आहे, त्याच्या ठिकाणी द्वैत काहीच नाही. एखाद्याने असलं का करता म्हणलं तरी त्याला का करायचं कारण काय नाही, की ज्याच्याकडे पाहायचं आहे ते सगळं ब्रह्मरूपच आहे.
जसं वाल्याला पा माणसं भ्यायची की ह्या ह्या बाजूला ह्या रस्त्यात आहे, मग नारदाला म्हणले कशाला जाता तिकडं, आणि ते काय करतोय, कारण यांना त्याचं काहीच नाही, <coughs> भय धरायचं काही कारण नाही. आणि आत्तापर्यंत त्यांनी जेवढ्या जेवढ्याला मारलं त्यांच्याकडून काहीतरी घेण्याकरता यांच्याजवळचं काय घ्यायचं आहे, म्हणजे जिथं काही द्यायला घ्यायला आपल्याजवळ काही नाही, भयही नाही. अभयम सत त्यांच्या ठिकाणी, ज्ञानाच्या ठिकाणी कसं अभय हे मुख्य लक्षण आहे, तसं त्यांच्या ठिकाणी काही राहिलं नाही. मग हे ब्रह्मस्फुरण पावतं आणि त्यात कर्म काही होत असतील ते देहाद्वारे होतात. त्या स्वात्मप्रतीतीप्रमाणे तेणे जे जे कर्म करणे ते कर्मची ब्रह्मपणे उभे ठाके. आता त्यांच्या ठिकाणी त्यांची जी काय असणारी आत्मप्रतीती तीच आहे, पण शेवटी कसं आहे की एक स्फुरण आहे आणि ते स्फुरण सगळ्याच्या ठिकाणी ब्रह्मा परमात्म्याचं स्फुरण काय सतत चालू आहे. <clears throat> एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुका आहे ऐसी बुद्धिस्फुरे अहर्निशी ते वस्तुगामी, म्हणजे सतत स्फुरण आहे. या स्फुरणाच्या ठिकाणी काय करायचं हे आपण आहे. जसं वीज आहे, बाहेरच्या तारेतून घरात आली, घरातून सगळीकडे, पण बटन दाबून काय करायचं हे ठरल्यामुळे आता अंधार पडला दिवा लावा, आता फॅन लावा, त्याची त्याची बटणं म्हणजे आम्हाला काय करायचं हे आहे ना. तसं त्याच्या ठिकाणी काय आहे, आत्मप्रतीतीचं स्फुरण जरी असलं तर तेने जे जे कर्म करणे, तेव्हा जे काही कर्म करायचे ते कर्म करायचे ते नाहीच, स्फुरण आत्म्याचंच आहे, ब्रह्मस्फुरणातच आहेत ते, त्यांच्या स्फुरणातून ते बाजूला जातच नाहीत. माऊलीनं तर सांगितलंय अठराव्या अध्यायात की तयाचे हातू घडेव का त्रैलोक्याचा घातू, पर तेणे केले ऐसे मातू म्हणू नये. तुम्हाला वाटत असेल पण घात करू द्या, नुसतं एका दोघाचा नाही, त्रैलोक्याचा. म्हणजे जसं <clears throat> हे सगळं कौरवाचं झालं, संपलं निप्पात, आणि मग मग भीम लागला म्हणायला माझ्या गदेने कितीतरी प्रहार केला, तेव्हा निम्मार्ध सैन्य तर मीच मारले. मग त्याने काय केलं ब भगवंतानी म्हणले बर थांब, आणि ते घटोत्कचाचं शिर जे काही वर फिरत होतं त्याला आव्हान करून खाली बोलावलं. आणि <clears throat> तो आधी म्हणला होता मी एकटा मारतो सगळ्याला, म्हणून भगवंतांनी त्याला काय शिरच्छेद केला आणि ते शिर वर होतंच.
खाली बोलावल्यावर सांगितलं, तू पाहिलंस का युद्ध झालेलं? म्हणलं पाहिलं. कोणी मारले हे सगळे? भगवंत तुम्ही मारले. मग हा हा कसा म्हणतो? मग त्याच्या लक्षात आलं, कारण भगवंताच्या पुढं जाऊन नाही नाही मीच असं मीपणा घ्यायचं पांड पांडवांना माहीतच नव्हतं. त्याने लगेच कबूल केलं की भगवंता बरोबर आहे, ह्या सांगतो, हा तिथं पुरावा देतोय. म्हणजे जिथं यत्किंचितसुद्धा अहंकार उभा राहिला तरी भगवंताने लगेच त्याला काय केलं, प्रत्यय आणून दिला आणि त्यामुळं त्याच्या ठिकाणची ती जागा झालं, त्याला निर्मळ केलं. अहंकार उभा राहिला असता मीच युद्ध जिंकलो, तो अहंकार तिथं उभा राहिला नाही. म्हणजेच जे काही कर्म केलं त्या कर्माचा कर्मपणा तिथं काही उभा राहायचा नाही. याचं कारण का, तर ती कर्मच ब्रह्मरूप झाली. जळावरी लहरी चंचळ निश्चळ कर्म करी, तेथे कर्मकर्त्या माझारी जळची जैसे. आता त्याच्या ठिकाणी <clears throat> एक उदाहरण काढलं की पाणी आणि पाण्यावर लाटा उठल्या, पुन्हा थांबल्या. आता च जेव्हा लाट आली तेव्हा चंचल दिसायला लागलं, लाट थांबली की निश्चळ. मग हे दोन्ही जरी झालं तरी कर्म करणं आणि कर्म कर्तृत्व ह्यात ह्या सगळ्या हालचालीत निश्चळता आणि चंचलता. पाण्यात कुठं काय, पाणी आपलं आहे त्याच पाण्यावर जळ लाट उठली की ना उठली पाण्याच्या ठिकाणी नाही. तसं हे आता जळ चिरव आहे, हे पाणी रूप झालेत, वर काय हालचाल झाली यांना काही नाही. एवं आत्मप्रतीती वेगळे नुरेची कर्मस्थिती, या लागी करुणी अकर्तृत्वी बैसने नित्य. तेव्हा आत्मप्रतीतीच्या शिवाय यांना कुठलं काही वेगळं पण नाही, ते आपल्या त्यातच आहेत. आणि मग कोणती कर्मस्थिती झाली, काय झालं, अकर्तृत्व आहे. असं सांगतात की पराशर मुनीने पाण्याच्या पलीकडे जाताना नाव चालवणाऱ्या त्या स्त्रीकडं पाहून नको ती इच्छा जागी केली, झालं पूर्ण, आणि त्या सगळ्या कर्मातून व्यासाचा जन्म झाला. पण इतकं सगळं करून अकर्तृत्व, पराशराला दोष कुठलाच लागला नाही, कारण हे कसं घडलं, का घडलं, कशाचं काही नाही, करता म्हणून केलंच नाही तर चुकलं का बरोबर काय त्यात. आणि त्याच्यानंतर त्यातनं निर्माण झालेले व्यास म्हणजे जगाला सगळं शिकवणारे झाले. आज कुठेही कोणताही ग्रंथ असला काय आणि कोणी प्रवचन कीर्तन करणार असलं, हे सगळं व्यासोच्चिष्टच आहे, व्यासाचंच उष्ट आहे.
उगवलिया रजनीकर भरते उलथे सागर, अमृत सेविती चकोर सोमकांत द्रवती. आता ज्या वेळेस काय आहे, रात्रीची वेळ आहे आणि चंद्र आला, तो सुद्धा काय पूर्ण चंद्र, अशा वेळेस काय होतं तर सागराला भरती येते, इतकी भरती येते, सागर त्या पौर्णिमेच्या काळात एवढा भरून येतो की त्याची जी हद्द आहे त्या हद्दीच्या पुढं सुद्धा थोडा सरकतो. म्हणजे भरते आणि उलथे, म्हणजे तो त्याच्या पलीकडे जाऊ शकतो. आणि त्यातच इकडं सागरावर परिणाम होतो तर चकोराला अमृत सेवन करायला मिळतं. म्हणजे एक काम चंद्र उगवल्याबरोबर समुद्राच्या ठिकाणी बदल झाला, चकोराचं पोट भरलं आणि सोमकांत द्रवती, जे काही चंद्राच्या चांदण्यानं पाझरणारे दगड असतात ते सोमकांत, त्यांचा पाझर सुरू होतो. एवढंच काय, पण हे जे काही ओढे झालं तर विहीर ह्यांचे जे झरे असतात ते रात्री चांदणं चांगलं पडलं तर ह्यांना प्रवाह चालू होतो, खंडित झालेले ओढे प्र प्रवाहित होतात, झालं झरे चालू होतात. म्हणजे जितकं दिवसा पाणी चढत नाही तितकं रात्री पाणी विहिरीत वर चढतं. रात्री चांदण्यात ओढ्यांचं पाझर जोराने चालू होतात. हे सगळं एक चंद्र करतोय, कितीतरी कामं त्याची होतात. कुमुदे विकासती संतप्त विश्रांती, इतके करून रजनीपती अकर्ता सोये. आता अगोदरची सांगितली, पुन्हा कामं सांगितली की जी कुमुदिनी हे काय आहे, कुमुदिनी ह्या कमळाचं नाव आहे की जे चंद्रप्रकाशानेच विकसित होते. सूर्याच्या प्रकाशात तिच्या ठिकाणी काही नाही, चंद्रप्रकाशात विकसित होणारी ती विकसित व्हायला लागते. चांदणं उगवल्याबरोबर तिचं कमळ फुलायला फुलायला लागतं. एवढंच काय, पण कितीही तुम्हा आम्हाला कशाचं तरी काय आहे की अतिशय त तप्तता आली असं समजा, काय करू झाले, तो जर चांदण्यात गेला तर शांत होतो. त्याचं सगळं जर काही जे काही मस्तकात बडबड झाली सगळं शांत होतं. संतप्त विश्रांती इतके करून रजनीपती, इतकं सगळं केलं तरी हा चंद्र जो आहे हा चंद्र अकर्ताय. आणि इतकी कामं केली तुम्ही, म्हणजे कोणास ठाऊक, मी माझ्या जागेला आलो उगवून चाललो पुढे, पुढं काय झालं माहीत नाही. म्हणजे हे सगळं खाली होतं, चंद्राच्याच चांदण्यात होतं, पण चंद्राला ह्याचं काही नाही.
तेवी सकळ इंद्रिय वृत्ती आत्मसत्ता प्रवर्तती, तरी कर्तृत्वमस्ती आत्म्याप्रती असेना. आता एकंदरीत सगळ्या इंद्रियाच्या ठिकाणी या आत्मसत्तेनंच आलेले आहेत आणि इंद्रिये विषयरूपाला जे प्रवृत्त होतात त्यात आत्मसत्ता असते म्हणूनच. पण आत्मसत्तेच्या ठिकाणी आपलं काय असतो, विषयभोगाचा हेतू शिरतो, त्यामुळं सत्तेला विसरलो. जसं एखादा काय आहे सिनेमा दाखवण्याचा प्रोजेक्टर आहे, त्यातला दिवा चालतोय म्हणून पुढचा सिनेमा आहे, म्हणून पडद्यावर सिनेमा पाहतोय. पण आपण सिनेमा पाहण्यात एवढं गुंग होतो की आत दिव्यामुळे हे सगळं दिसतंय, त्यालाच विसरतो. मग त तसं झालं परमात्म्याची ही आत्मसत्ता येते इंद्रियाला, इंद्रिय सगळे कार्य करतात आणि त्यांच्या ठिकाणी जे काय असेल प्रवृत्ती ती सगळी त्या प्रवृत्तीप्रमाणे ते आपल्या आपल्या विषयाकडे धावतात. पण इतकं सगळं करून या कर्तृत्वाचा भाव आत्म्याप्रती जात नाही. आत्म्याला त्याचा दोष लागत नाही, कारण त्याला त्याचं काहीही नाही. होतं सगळं कुठं? अंतःकरणापासून पुढं. अंतःकरणात जसे गुण आहेत त्या गुणाचे व्यवहार पुढं होत राहतात आणि त्या गुणाप्रमाणे बुद्धी, मन, चित्त झालं, पुढची इंद्रिय हे सगळी त्या त्या कामाला लागतात. आयसिया पूर्ण प्रतिती ठेली कर्मा कर्म गती, म्हणून कर्तृत्व मस्ती नाही तया. आता त्याच्या ठिकाणी हे सगळं प्रतितीरूप असल्यामुळं कर्म, अकर्म आणि त्याची गती, कर्मगती जी आहे हे काहीच नाही. आता त्याच्या ठिकाणी काय कर्तृत्व भाव नाही. <clears throat> म्हणून म्हणजे जसं कर्म करून करून आपण पूर्वीचं संचित कमी करतोय पण क्रियमान वाढवतोय. आता यांच्या ठिकाणी कर्तृत्व नसल्यामुळं संचितातले आणि आता आलेले प्रारब्धाचे जे काय असतील ते भोग होऊन जातात, पण क्रियमान उभा राहत नाही. पुन्हा कर्म करण्याकरता वाढ कशाचीच नाही. आणि असं सांगितलं जातं की एकदा का आत्मज्ञान झालं की संचित आणि क्रियमान दोन्ही जळून जातं. फक्त भोग तेवढा देह आहे तोपर्यंत भोगायचा आहे, एरवी तोही संपून जाईल. दिसे एक देशी देही, परितो व्यापकू सर्व पाही, जो कूटस्थाच्या ठाई सनातन झाला. आता त्याच्या ठिकाणी तुम्ही आम्ही पाहायला गेलं तर देह दिसतो, इकडं तिकडं फिरलेला दिसतो. म्हणजे देह कसा आहे, इथंच आहे तर इथं आहे, इथं असल्यावर तिथं दिसणार नाही, कारण तो एकदेशी. घरात बसलेला मनुष्य आणि रस्त्यावरही दिसायला लागला असं कसं होईल? तो इथंच. म्हणजे जसं सिनेमात एका माणसाला डबल रोल करता येते तसं व्यवहारात नसतं.
तो एक म्हणजे एकच असतो. आता त्याच्या ठिकाणी काय आहे की एकदेशीपणा आला, पण याच्या ठिकाणी हे सगळं असूनसुद्धा आत्मस आत्म्याच्या ठिकाणी एकरूपत्व झाल्यामुळं व्यापकत्व आलं. मग हे व्यापकत्व कुटस्थाच्या ठाई, म्हणजे कुटस्थ जसा सर्व व्यापक आहे तसं हे सर्व व्यापक, निस्ते व्यापक नाहीत, तर कुटस्थ जसा सनातन आहे तसं हे पण सनातन आहेत. हे आत्ता काल अभ्यास करून, महिन्यात अभ्यास करून किंवा ह्या जन्मात अभ्यास करून झालेत म्हणून नव्हेत असं नाही. ते जसं आहे तसंच. जसं लोखंडाचं सोनं झालं कशाने परिसानं, आणि अगोदरचं सोनं स्वाभाविक सोनं, आता लोखंडाचं झालेलं सोनं एका ठिकाणी ठेवले तर दोन्ही सारखेच दिसतील, त्याच्यात नाही. अगर अगोदर एक दिवा लावला आहे आणि पुन्हा कितीतरी दिवे लावले तर पहिला कोणताही ओळखायला येत नाही, कारण सगळे सारखेच दिसतात. तसं हा सनातन त्या कुटस्थासारखा आहे. घटी दिसे घटाकाश, परितेची सर्व दिवस दिवशी सावकाश, तेवी एक देशी दिशे वास, परितोची सर्व देशी निवासी. आता जसं घटात पाहिल्यानंतर घटाकाश दिसतं तसं ते महदाकाशही आहे, याच्यातच गुंतलंय असं नाही, सगळीकडे. तसं याच्या ठिकाणी देह जरी दिसत असला तरी त्या देहाच्या ठिकाणी असूनही तो सर्वदेशी आहे. आता जसं ह्यांना म्हणतात की प्रत्यक्ष पंढरीनाथ कुठे आहेत तर विटेवर उभा आहेत. आणि मग तुकोबाराय त्यांना काय सांगतात की हा सर्व व्यापी विठ्ठल जळीस्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, म्हणजे सगळीकडे हे त्यांनी काय करायचं सांगायचं. आणि आहे तर इथे, म्हणजे इथेही आहे आणि सगळीकडे आहे. हे जसं तसं त्यांचं इथेही असणं आणि सर्व ठिकाणी असणं हे त्यांच्याच ठिकाणी पूर्ण पूर्ण होतं. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.